नाही का? किशोर, काय करू राहिले तुम्ही?
खेळतोय.
अं, प्रतीक्षा, एक काम कर ना.
काय?
मला ताण लागली आहे, पाणी आणून दे ना ग्लास भरून. किशोर, काही पडल. हं?
हो ना ना भूत आहे तिथं.
कुठं?
तिथं.
काही सांग, ती घरात काय भूत येते का?
हा.
कुठं?
ते तिथं आहे.
इकडं कस का आलं? काय लागत त्याला? हे इकडं आलो बाबू. होय होय होय, थांब.
नाही, आमचा आहे तो. आ! नाही, तो आमचा आहे.
ए, आम्ही आणलाय तो फुगा. ए
आमचा आहे.
ए, देऊन टाक रे फुगा त्याचा, त्या देऊन टाका, तुम्हाला धरील ते. ओ बाबो, कुठून आलत भूत?
राहत.
कुठून आलो होतं? आता जाय ना भूता, तू तुझ्या घरी निघून जाय ना. घेतला ना तुझ तुझा फुगा. हो, धावल बरं का आपल्या माग परत. ये ये बाबू, ओ बाबू. हे प्रतीक्षा, ते गेलं का पाय का भूत? तिकडं बसलं होतं, मी पाहिलं होतं.
गेलंय, गेलंय.
कुठं गेलं? गेलं वाटतं, गायब झालं.
काय माहित.
बरं झालं. ओ बाबू, कुठून आलं तर काय ना?
काय माहित, गेलं.
चल बापू, चल जाऊ दे, चल, बरं झालं गेलं.